चिंबोरे आपण कशा साफ करतो ते तुम्ही भरपूर वेळा बघितलं असणार. आजची ना एकदम वेगळी पद्धत आहे, बघा कशी,
म्हणजे दोन तुकडे करून ना.
दोन तुकडे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळी आज ना 5 वाजता उठून गेलो फिश मार्केटला, पेन फिश मार्केटला गेलो होतो आज. आणि जे जे आपल्या आज मासलींची म्हणजे डिशेसची ऑर्डर आहेत, तर बघा कुठं ना कुठं विक्रोलीवरनं ऑर्डर आहे ना.
विक्रोलीवरून ऑर्डर आहे, नेरूळवरून आहे. पण विक्रोलीचं आपण बोललेलो यांना की संध्याकाळी घ्या, तर ते काय बोलले वी फास्टनी मी घेतोय, तर ते आता वी फास्टनी जाणार त्यांना.
हां, आणि जी जी मासली हवी होती ती सर्व मी मार्केटमधनं आणली आणि सकाळी पटकन मी म्हणजे स्नेहाला साफ करून दिले.
हो, तर आता काय झालं माहिती आहे का, एकदम सडनली आपला सिलेंडर संपलेला आहे.
हां,
ॲक्च्युली मला माहिती होतं जाणार आहे, आम्ही बुकिंग पण केलं, पण अजूनपर्यंत आलेलंच नाही ना.
5 ते 6 दिवस झाले बुकिंग केले, पण अजूनपर्यंत आला नाही. आणि त्याला आत्ता मी फोन पण केला होता अर्धा तास अगोदर, तर त्यांनी सांगितलं 2 दिवस सुट्टीवरती आहे. तर मला असं वाटतंय जर हे असं काय होत असेल तर त्यांनी इन्फॉर्म तरी करायला पाहिजे होतं.
आधी हे करून म्हणजे इन्फॉर्म करायला पाहिजे.
आम्ही कसं विचार करत होतो का आज येईल, आज येईल, आज येईल ना, करेक्ट टायमिंगवरती.
हो,
कारण कसं आहे माहिती आहे, आता मसाले बिसाले सर्व पॅकिंग करायला लागते, त्याच्यामध्ये आम्ही विसरूनच गेलो.
आणि मसाले वगैरे जास्त आपण गरम करतो त्याच्यामुळे लवकर संपला. म्हणजे आमचा एक टाइम असते, त्या आम्हाला बरोबर समजते की आता संपेल, पण या टाइमला लवकरच हे गेलेलं आहे.
हां ना, सिलेंडर जो घेऊन येतो त्याला फोन केला होता, तो की आपला आपला खारपारा साईडचा आहे. तर त्याने काय सांगितलं का आज म्हणजे 2 दिवस तो येणारच नाही. तर आता मला ऑफिसला जाऊन, उलवेमध्येच आहे, तर तिथे त्यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमधनं आपल्याला सिलेंडर घेऊन यायला लागेल.
गोडाऊनमध्ये ना.
तोपर्यंत आता 11 वाजेपर्यंत. तर आता किती वाजले? 10. आणि सकाळपासून स्नेहा आता म्हणजे आत्ता रेसिपीला सुरुवात केली.
आता सुरुवात केली, मॅरिनेट वगैरे करून ठेवलाय.
छोटा आपला आहे ना तो जो कॅम्पिंगला आपण घेऊन जातो सिलेंडर, त्याच्यावरती आता मटण बनवलंच ना.
हो हो,
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता पटापट ऑर्डर कंप्लीट करून घेऊया, बघूया या छोट्या गॅसवरती किती होतात. आणि सर्वात पहिले मला तर 11 वाजल्यावरती पहिले सिलेंडर आणायला लागेल, तर त्याच्यावरती कसं पटापट होतात ना 300 इकडे.
सिलेंडर आणायला लागेल. हो, तर अजून पटापट होतात. एक टायमिंगला 3 रेसिपीज होतात, इथे आता एक टायमिंगला एकच रेसिपी होते. थोडंसं आहे आज की आता कसं पटापट करणार, कारण आज रेसिपी पण आपण जास्त बनवायची मला.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता स्नेहाने म्हणजे डिशेस बनवण्यासाठी काय काय तयारी केली ना ते तुम्हाला मी दाखवतो. ते तुम्ही सुरमई बघताय, तर 2 सुरमईची ऑर्डर आहे. surmai fry big size मस्तपैकी स्नेहाने मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेलं आहे इथे. आणि हे बघा इथे तिसऱ्या पण आहेत, 2 प्लेट आहेत ना तिसऱ्या.
हो हो,
आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी भातसाठी मॅरिनेशन करून ठेवलेली कोलंबी, आणि इथे कोलंबी करीसाठी.
कोलंबी करी
आणि याच्यात काय आहे, मटण बनवलेलं आहे.
मटण बनवलं आहे.
आणि इथे आता काय बनवतेस?
कोळंबी करी करते आणि चिंबोऱ्यांचा मसाला पण करायचा आहे, पण ते आपण नंतर करणार, कारण हे सर्व झाल्यावर.
अच्छा अच्छा. तर बघा आता या गॅसवरती आम्ही बनवतो. हा आम्ही कॅम्पिंगसाठी आणला होता. कितीला आपण घेतलेला? 1800 रुपयाला घेतलेला ना.
हां.
बघा तो कधी उपयोगी आला, काय कधी उपयोगी ते सांगता येत नाही ना.
हो, मग काय.
आणि त्याच्यावरतीच रेसिपी बनतात आणि आम्हाला आयडिया पण नाही त्याच्यामध्ये गॅस किती आहे.
कारण आपण यूज भरपूर केलेला आहे ना कॅम्पिंगसाठी वगैरे बाहेर
हम्म. होईल ना पण.
होईल ना. तर हे बघा इथे आता स्नेहा कोलंबी करी बनवते आणि थोडा पसारा पण दिसत असेल, कारण कसं आहे आता माहिती आहे का स्नेहाची घाई झाली.
एक टायमिंगला एकच काम करू शकते आता, असं झालंय.
तर आता मी एक काम करतोय, 10:30 वाजले, तसं 11लाच येतात, तरी पण मी जाऊन येते एकदा ना स्नेहा, सिलेंडर बघून येते आलाय की नाही, मग तो वाट लागेल सगळी आज ना.
हो या. हो.
तर हे बघा कोलंबी करी झाली इथे. मी सिलेंडर आणायला जाता जाता स्नेहाने इथे हा गरम आहे, तिसऱ्या पण बनवलेल्या आहेत, मटण पण झालेले आहे, सुरमई राहिली तिसऱ्या, अजून दुसरी एक ऑर्डर आलेली आहे. आणि बघा सिलेंडर पण मी आता घेऊन आलो. आमच्याजवळ असं नाही का एकच आहे, आमच्याकडे दोन आहेत ना स्नेहा, पण आम्ही ते बुकिंग केलेलं ना, ते आता तिथे जाऊन काय समजलं माहिती आहे का, तो जो म्हणजे डिलिव्हरी करते ना बॉय, त्याला कामावरनं काढलाय वाटतं 5-6 दिवस झाले.
हो. काय? हा. कामावरनं काढलंय पण दुसऱ्यांना प्रॉब्लेम होतो ना तुम्ही बोलले नाही?
हा मग तेच ना, मग तेच बोललो मी तिथे, तो बोलतो 12 वाजता बोलते येईल, बोलते 12 वाजता बरं दिलं होतं, आमच्या इथं बरं 12 वाजतील.
अहो काय?
<laughs> त्या सांगितलं द्या काय पण करून, मग ते त्यांची वाटतं दुसरे कोणासाठी मागवलेला म्हणजे कालचा तो दिला.
हा.
800 किती माहिती आहे का, 805 रुपये घेतले.
पहिले किती कमी होता ना जेव्हा आपण नवीन
पहिले आपण जेव्हा नवीन घेतला तेव्हा काहीतरी आपण 410 रुपयाचा भरलेला पहिला.
लग्न झालेलं तेव्हा.
लग्न जेव्हा आपण केलं 410ला आम्ही भरलेला, आज 805 रुपये. आणि याच्या मध्ये मध्ये आपण माहिती आहे ना 1100, 1200, 1300 पर्यंत भरलेले आहेत.
तरी मधी तर 1100 पर्यंत भरले. हो.
आता तुमच्या इथे एरियामध्ये भारत गॅसचा काय रेट आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, आम्हाला आवडेल जाणून घ्यायला. आमच्या इथे आता बघा मी आता जस्ट भरून आलोय, 805 रुपये भरलेले आहेत. तर चला आता पटापट लावून घेतो आणि पटापट आता या राहिलेल्या रेसिपी स्नेहा पटापट बनवून घेते. मित्रांनो फायनली स्नेहाने विक्रोलीची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. इथे तुम्ही बघताय surmai fry आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी भात आणि इकडे काय कोलंबी करी.
कोळंबी भात हो. कोळंबी करी.
आणखीन काय सांगितलं दादानी?
Mutton curry.
Mutton, Agri mutton. आणि इथे बघताय तुम्ही tisrya मसाला. तर चला आता मस्तपैकी पटापट पॅक करूया. V फास्टला आम्ही आता बुक केलेला आहे, तो डिलिव्हरी बॉय येणार आणि घेऊन जाणार ना.
हो.
तर तोपर्यंत मस्तपैकी आता जेवण थंड पण होईल, कारण थंड झाल्यावरती आपण पॅकिंग करूया. बघा आजपर्यंत आपल्या चिंबोऱ्या आपण कशा साफ करतो ते तुम्ही भरपूर वेळा बघितलं असणार. आजची ना एकदम वेगळी पद्धत आहे बघा कशी,
म्हणजे दोन तुकडे करून ना आणि शेल काढून.
दोन तुकडे. हे बघा आता मी हे याचं वरची कवटी आहे ना ती काढलेली आहे आणि कवटीमधले जे अंडे आहेत ना बघा असे एकत्र काढले, कारण दादानी सांगितलं काही शेल नाही पाहिजे सोबत, म्हणजे लहानपणापासून दादा असे खातात. तर हे बघा आता पूर्ण आता कवटीमधलं सर्व आपण हे काढलेलं आहेत ना, घाण पण फेकलेली आहे. दुसरी घाण हे बघा दाखवतो तुम्हाला, हे पण काढायचं आपल्याला. त्याच निमित्ताने दादाच्या तुम्हाला समजलं आज दुसरी पद्धत कुठली असते ना.
हो,
हे बघा हे सर्व काढायचं आपल्याला आणि याला ना मधीतनं तुकडे करणार.
किती भरलेले आज ना, एकदम भरले अंडे बघा
हे बघा चिंबोरीची साईज मोठी होती, पण ते शेल काढले ना कवट्या त्याच्यावरच्या, म्हणून छोट्या वाटतात. पण चिंबोरे बघा सर्व अंड्यानी भरलेले आहेत. आणि जी कवटी असते ना, ते कवटीमधले अंडे बघा इथे ठेवलेले आहेत.
किती आहेत बघा. आता हे ग्रेव्ही मध्ये जेव्हा मिक्स होतील काय टेस्ट येईल ना.
टेस्टी येईल ना भारी.
हो.
हे शिंगरे.
अरे बघा आता इथे surmai fry होते आपली बिग साईज वाली, आणि इथे tisrya झालेले आहेत आपले, tisrya sukka. आणि इथे बघा क्रॅब मसाल्यासाठी मी मसाला रेडी करते. आणि आज मसाला तुम्हाला वेगळे कलरचा दिसत असेल, कारण आज मी वेगळी पद्धतीने बनवते, कारण मला ना एकच टाईपनी बनवून बनवून खूप बोर होते, तर खाणाऱ्यांना पण बोर नाही झाला पाहिजे म्हणून आपण ते तर पहिल्यांदाच टेस्ट करणार आहेत, पण मला असं वाटतं की मी जेव्हा पण बनवते ना काहीतरी चांगला एकदम बेस्ट झाला पाहिजे, म्हणून आज वेगळी पद्धत स्टार्ट करते.
आणि आपली जी आता विक्रोलीची ऑर्डर होती ना, ती वी फास्टने आपण पाठवलेली आहे. तर चला कंटिन्यू आता पटापट सर्व आम्ही ऑर्डर कंप्लीट करतो या जेवढे डिशेस आहेत, आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलतो.
हो बरोबर.
चिंबोरे टाकते रेसिपीमध्ये स्नेहा, अंड्यानी भरलेली चिंबोरी. तर आता झाकण दिलंय आणि हा झाकण आपल्याला 7 ते 8 मिनिटं फक्त ठेवायचं आहे. तर हे बघा फायनली आता नेरूलची पण डिश रेडी झालेली आहेत सर्व. जे 3 सांगितलेले आहेत ना डिश, एक tisrya sukka सांगितलेला, सुरमई सांगितलेली आहे, आणि फायनली चिंबोरी मसाला पण स्नेहाने भरलेला आहे डब्यामध्ये.
हो 3 आहेत.
हे बघा पूर्ण खाली.
खाली सर्व खाली.
तर आता तिन्ही पण डिश रेडी झालेले आहेत. तर चला एक मिनिट, फोन आले आपल्याच कोणाच तरी आहे. तर तिन्ही पण डिश आता रेडी झालेले आहेत मित्रांनो. तर चला आता नेरूला जाऊन डिलिव्हर करूया दादा. तर फायनली आता आपण आपल्या लोकेशनवरती आलोत नेरूलमध्ये.
हेलो सर, ये आपका ऑर्डर और Food जब टेस्ट करेंगे ना तो एक बार बताइए, फीडबैक दीजिए.
हाँ, मैं कॉल करके आपको बता दूँ.
और सर ने कहा है कि चेहरा मत दिखाइए, इसके लिए मैं चेहरा नहीं दिखा रहा हूँ. तो आपका ऑर्डर मैंने आपको दे दिया और thank you so much, आपने हमें ऑर्डर दिया, आप हमें सपोर्ट कर रहे हैं, ऐसे ही प्यार और सपोर्ट बनाए रखिए. चलिए thank you.
Yes, thank you.
तर चला मित्रांनो, ही बघा तिथे रिक्षा आपली लावलेली आहे. तर आता घरी जाऊया. ऑर्डर देऊन जवळजवळ 1 तास, 1 ते 1.5 तास झाला ना आलोय. आणि आता जस्ट आम्हाला ऑर्डर आली चिकनची ना, 1 किलो चिकन करी मस्तपैकी आणि अर्धा किलो चिकन फ्राय.
हो हो, चिकन फ्राय.
तर हे बघा आता स्नेहा चिकन बनवते. प्रत्येक वेळी वेगवेगळी असते हा रेसिपी स्नेहाची. आता या वेळीच बघा पहिले फ्राय करून ठेवलेलं आहे.
पण आपला खोबराचा वाटण प्रत्येक रेसिपीमध्ये असणार, किती जरी चेंजेस केला तर खोबऱ्याचं वाटण असणारच.
हा, आणि मसाला
मसाला आपला स्नेहा लजीज तो तर असणारच बाबा, जान आहे जान रेसिपीची,
असणारच, कारण त्याशिवाय चवच नाही लागणार तुम्हाला मग.
येणारच नाही. हो
हे बघा इथे स्नेहाने मस्तपैकी चिकन फ्राय करण्यासाठी चिकनला मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे मसाले लावून,
हो
आणि इथे चिकन बनवते. आणि हा मित्रांनो, तुम्हाला जर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. 32 मसाल्यापासून आपला हा मसाला तयार केलेला आहे आम्ही, एकदम सिक्रेट आणि एकदम भारी आहे. एकदा तुम्ही तुमच्या रेसिपीमध्ये म्हणजे जेवण बनवतात ना त्या रेसिपीमध्ये तुम्ही टाकून बघा, मग नंतर विश्वास करा, बोलणार काहीतरी आहे.
हो हो.
जसं नाव तसा मसाला बोलणार.
तुम्हाला विश्वास नाही होणार, आपले बारके ताई त्यांची म्हणजे ते हे मसाल्याची रेसिपी बनवायची आधीपासून, पण जेव्हा ताई माझा मसाला टेस्ट केला ना ते म्हणाले स्नेहा रेसिपी देणार का मसाल्याची, तर मी म्हणले ताई तुम्ही मला का विचारतात, बोलते कारण भरपूर अलग आहे, म्हणजे आगरी मसाल्यापेक्षाही भारी टेस्ट आहे, म्हणजे कारण आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकले त्याच्यामुळे टेस्ट आगरीच आहे, पण स्पेशल बनवलेला आहे आता.
हा हा, आता मला एक आठवलं म्हणून तुमच्यासोबत आता शेअर करतोय मी. तर मित्रांनो आता स्नेहा इथे चिकन बनवते आणि मला पटकन स्नेहाने विषय काढला म्हणून आठवला, तर मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं आहे. आपल्यासारखा यूट्यूब क्रिएटर आहे, तर तो पण मसालेच बनवतोय. तर आता 5 ते 6 दिवस अगोदर आपली रेसिपी आणण्यासाठी म्हणजे आपली रेसिपी काढण्यासाठी FMC मार्केटमध्ये गेला होता.
हो हो.
कारण आपण बघा एकदा दोनदा तुम्हाला दाखवलं तर आम्ही मसाले कुठनं घेतो, तर त्या दुकानामध्ये जाऊन बोलत होता. आता आम्ही नाव पण घेतलं असतं, पण कसं आहे माहिती आहे का, हा, कारण ते आपले व्हिडिओ पण बघतात म्हणून ते तिथपर्यंत गेले.
नाही नाही, आपण नाही घेऊ शकत, बरोबर नाही वाटत ना कोणाला आपण डिफेम करतो. प्रत्येक जण बघा, प्रत्येक क्रिएटर एकमेकांचे व्हिडिओज बघतात आणि सगळ्यांचे बरोबर प्रत्येकाची मेहनत आहे त्याच्या मागे, फक्त आम्हाला एवढं सांगायचं आहे की गेले आणि आमचा जो आम्ही ज्यांच्याकडून घेतो, हां,
त्यांना डायरेक्टली विचारला का ashwin gharat तुमच्या इथून मसाले घेतोय आणि त्यांच्या मसाल्याचं नाव आहे स्नेहा लजीज, तर ते त्यांची एक लिस्ट द्या म्हणून, म्हणजे रेसिपी द्या बोलते.
कारण कसं असते, आपण जेव्हा बिलिंग करतोय त्यांच्या पूर्ण कॉम्प्युटरमध्ये सर्व असते किती किती काय काय आपण घेतलेलं आहे.
हा,
जरी बघा कोणी जाऊन घेतला ना तर आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की आम्ही जो मसाला तिथून घेतोय त्याचे इतर आम्ही जे मसाले टाकतोय ना ते तुम्हाला तो सिक्रेट आहे, तो कोणालाच नाही सांगू शकत आम्ही.
तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना एकच दुकानामधून मसाले नाही घेत, तर आम्ही टोटल 4 दुकानामधनं मसाले घेतोय.
हो
कारण आम्हाला हे 100% माहिती आहे, जेव्हा आमचा मसाला एकदम सक्सेस झाला, सक्सेसफुली एकदम भारी झाला, तेव्हाच आम्हाला समजला का हा मसाला एकदम मार्केटमध्ये ना टफ देणार आहे सगळ्यांना, आणि सगळ्या मसाल्यांपेक्षा आपला मसाला भारी आहे.
हो हो हां,
आम्ही बघा आमचा हे बोलता ना, हा हा हे बोलतो, हे मोठेपणाने आम्ही सांगत, जे आहे ते रिअल सांगतोय आम्ही.
मोठेपणा मोठेपणा नाही करत. हो
तर आम्हाला हे माहिती होतं का कोणी ना कोणी असं म्हणजे जाऊ शकतोय, आपले सबस्क्रायबर बोला नाहीतर कोणी तर क्रिएटर जसा आत्ता गेला, तर त्या दुकानवाल्याने आम्हाला कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की ashwin भाई आपके ना मतलब मसाले की रेसिपी मांग रहा है कोई, तो क्या करू दू क्या.
हो.
तर मी काय सांगितलं का मसाल्याची रेसिपी आपल्याला लीक नाही करायची, म्हणजे त्याला असं पण मी
जरी बघा तुमचा बिझनेस आहे, तुम्ही देताय तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हे डायरेक्टली बोलले की जरी आप अगर आपने दिया भी ना तो हमारा कुछ नुकसान नहीं होगा, क्योंकि उसके अलग भी हम लोग मसाले डालते हैं जो आपकी दुकान से नहीं लेते करके.
हां, पण त्याला आम्ही एवढं सांगितलं की एक बार खाली उसको कुछ देने का नहीं, लेकिन उसका फोटो मुझे चाहिए करके. तर त्याने आम्हाला व्हॉट्सअपवरती म्हणजे फोटो पाठवला, मग नंतर समजला का हा क्रिएटर आहे. म्हणजे बघा आपल्या मसाल्याचा आवाज आणि दम काय आहे ते.
हां, मग काय. आणि कसं आहे माहिती आहे, आम्ही एवढे कॉन्फिडेंटली का बोलतो माहीत आहे का, की आमचा मसाला खरंच बेस्ट आहे. कारण आपली यूट्यूब फॅमिलीमधून जेवढेही लोकांनी आपले मसाले घेतलेले, प्रत्येकाकडून जे रिव्ह्यू भेटतात ना खरंच ते आमच्यासाठी हे असतं की त्याही आम्हाला इथे वरती चढवलं डोक्यावरती की इतका भारी मसाला आहे आपला, बरोबर ना?
हा मग आणि आता कसं हे सांगितलं का तुम्हाला माहिती आहे का, कारण आपली रेसिपी घेण्यासाठी तिथपर्यंत गेलेत म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओ ते बघतात आणि त्यांना पण कळलं पाहिजे का प्रत्येकाची मेहनत असतं प्रत्येकाच्या याच्यामध्ये. तशी आमची रेसिपी मागे पण आमची खूप मेहनत आहे. तर प्लीज असं काही करू नका, तुमचा काही फायदा नाही होणार तिथे जाऊन, कारण आम्ही 4 दुकानामधून घेतो. जरी तुम्हाला आम्ही एक दुकान दाखवला, एक नाही 2 दुकान दाखवले, पण बाकीचे 2 दुकान दाखवले नाही, तर तुम्हाला ती पूर्ण रेसिपी भेटणारच नाही.
दाखवलंच नाही. हो
तर चला आता कंटिन्यू राहा, आता आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर हे बघा आता स्नेहा वाटण टाकते, चिकन टाकून मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स केलंय, मग त्यानंतर वाटण टाकते.
हो,
ते आता स्नेहा चिकन फ्राय करते.
कारण ताईला डीप फ्रायवाला चिकन नाही पाहिजे ना.
हा,
तर बघा ऑलमोस्ट आपला चिकन आता शिजलेला आहे आणि मस्त कलर बघा किती चेंज झालाय, एकदम क्रिस्पी केलेले आहेत मी त्यांना. मस्त सुगंध पण एकच नंबर येते ना.
हा, आता काय करायचं, काढायचे का?
आता काढूया थोडासा, थांबा, एक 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 राहिले आहेत ना ते, बघा थोडासा राहिला.
टोटल अर्धा kg सांगितलेलं आहे बघा, इथे अर्धा राहिलेलं आहे. आणि चिकन हा बोनलेसच सांगितलं.
बोनलेसच सांगितलं ना ताईने.
फायनली स्नेहाने चिकन फ्राय आणि चिकन करी मस्तपैकी बनवलेली आहे. आता कोथिंबीर टाकते. हे बघा इथे चिकन फ्राय बघताय. तर चला आता मस्तपैकी डिलिव्हरी द्यायला जाऊया. आणि स्नेहा तुला परत मटन बनवायचं आहे, ठाण्याची ऑर्डर आहे.
हो हो हो,
चल मग तोपर्यंत तू हे कर आणि मला मसाले पण हे करायचे आहेत, मी मसाले पण देते कुरिअर करायला पटकन.
चालेल चालेल.
तर चला मित्रांनो आता जाऊया डायरेक्टली खारघरला. तर ताईने आज पण ड्रायव्हर पाठवलेला आहे ऑर्डर घेण्यासाठी. आपण खारघरमध्ये आहोत आता. ठीक आहे ऑर्डर येता येता स्नेहाने पटकन मटनची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. 1 किलो मटन ठाण्यावरून आलेली ऑर्डर.
हो.
तर आता मी ठाण्याला घेऊन जाणार आहे डिलिव्हरी द्यायला. आणि हा तुम्हाला हे पण सांगायला आम्हाला आवडेल बघा, खूप जण आम्हाला ना कमेंट करून काय स्नेहा बोलायचं
पहिले जेव्हा आपण हे करायचो ना चिकन मटनची ऑर्डर, तर एक ताई आहे, ताई सांगितलेलं की ना वजन करून द्या, म्हणजे वेटप्रमाणे तुम्ही द्या. तर आता असं नाही आम्ही करत.
हां,
जर आता वजन केलं ना की 800 ग्राम आणि 800 ग्राम आहे, म्हणजे किती 1600 ग्राम झाले, म्हणजे 1.5 किलोच्या वरती झालेलं आहे.
म्हणजे 1600 ग्रॅम होईल हा पूर्ण.
पण आपण हे नाही करत, आपल्याला काय वाटतं नाही 1 किलो बोलत तर आपण 1 किलोच देऊया, जास्त गेला तरी चालेल.
हां, तर 1 किलो मटन आहे, बाकी ग्रेव्ही पकडून टोटल झालेला आहे दीड किलो ना, म्हणजे 1600 ग्रॅम झालेला आहे.
हां, 1600. हो
तर चला कंटिन्यू राहा, आता जाऊया डायरेक्ट आपण ठाण्याला डिलिव्हरी करायला. आपण शेवटची ऑर्डर देण्यासाठी ठाण्यामध्ये आलो. नमस्कार दादा.
नमस्कार.
अमोल दादा आहे आणि गौरेश दादा आहे.
गौरेश.
तर आपल्याला मटनची ऑर्डर दिली होती, तर ही तुमची ऑर्डर 1 किलो मटन. आणि Last time तुम्ही ऑर्डर केला होता ना, मग कसं होता Food?
Thank you. Ghansoli Ghansoli. खूप
म्हणून तर परत ऑर्डर केलंय.
<laughs> आणि मग आप भारी होतं ना.
खूप मस्त होतं, खूप भारी, खूप आवडलं हो.
आणि मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, एकदा तरी म्हणजे ऑर्डर करायला पाहिजे का?
एकदा काय परत परत ऑर्डर करायला पाहिजे, मी तर सांगेन.
मग नक्की करायचं.
Thank you, thank you, thank you आणि thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you दादा.
नक्की नक्की, thank.
तर मित्रांनो आता मी घरी आलोय आणि मुंबईमध्ये ट्रॅफिक बोलायचं ना तर एवढी ट्रॅफिक आहे ना, असला वैतागलोय ना बाबा बाबा.
हो. या टायमिंगला ना, या टायमिंगला ऐरोलीमध्ये भरपूर असते ना.
हे बघ फ्रेश पण नाही अजून झालो. म्हणजे कसं म्हणजे कामावरची लोक म्हणजे दिवसभर काम करणारे, मग नंतर घरी जाणारे असेल तर एवढं ट्रॅफिक ना बाबा बाबा, प्रत्येक सिग्नलवरती मग जाम कंटाळलो आज.
घरी जातात, वैताग येतोय ना तेवढा.
आणि दुपारी मी काय हे मसाले पॅक करून गेलो होतो ना, तर हे बघा इथे मसाले पण पॅक केलेले, ते ज्याने ज्याने ऑर्डर केलेत ना ते उद्या आता कुरिअर करणार.
हो.
आणि बघा इथे नवीन मसाला तयार होणार आहे, तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर लवकरात लवकर आम्हाला मेसेज करा, कारण आमचे मसाले ना पटकन आउट ऑफ स्टॉक होतात ना.
हो हो, कारण कसं आता पावसाळा स्टार्ट होईल त्याच्या अगोदरच सर्व म्हणजे 3 किलो 4 किलो स्टॉकमध्ये मागून ठेवताय, म्हणजे वर्षभरसाठी पण मागवत असेल, त्यांना वाटत असेल की नंतर देणार का नाही, पण आम्ही कंटिन्यू ठेवणार ना मसाला.
हां हां, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं मी Food डिलिव्हर करण्यासाठी कुठे कुठे गेलो आणि एक तर गॅस पण गेलेला.
हो, आजचा म्हणजे भरपूर चॅलेंजिंग वाटत होतं मला, कारण एकच गॅस होता आपल्याकडे आणि कसं करू, पण झाला सर्व मॅनेज करता येते.
<laughs> हां, फायनली झालं सर्व.
आपण जर बोलते ना काम होऊन केलं ना काम तर सर्व एकदम इझिली होते, काही घाबरायची काही गोष्ट नसते त्याच्यात.
हां, I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.